पांडवांची स्वर्ग यात्रा पांडवांचे राज्य चालू असतानाच भगवान श्रीकृष्ण आणि बळीरामाने त्यांच्या शरीराचा त्याग केला होता हे सगळे पाहून पांडव आणि द्रौपदीने शरीरासहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाहीत पाच पांडवांमध्ये फक्त युद्धिष्ठिरच स्वर्गाच्या रस्त्यावर चालले आणि तिथे जाऊन त्यांनी पाहिले की दुर्योधन सारखा पापी तिथे आधीच आहे अशामध्ये प्रश्न हा पडतो की पांडवने हमी धर्माच्या रस्त्यावर चालले तरी स्वर्ग त्यांच्या नशिबात का नव्हता आणि पांडवांमध्ये फक्त स्वर्ग का मिळाला अठरा दिवस चाललेले महाभारताचे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनंतर संपले हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धाच्या रूपामध्ये ओळखले जाते या युद्धानंतर आपल्या मुलांना गमावणारे धृतराष्ट्र आणि गांधारीला राजमहलातील येश्वाराम आवडेन असे झाले त्यांना महालामध्ये एकटेपणा वाटू लागला आणि हा एकटेपणा दूर करण्यासाठी दोघांनीही राजमहल सोडून दिला आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत जंगलामध्ये राहिले दुसरीकडे भगवान श्रीकृष्णांचा याध्वंश हळूहळू संपला त्यामुळे श्रीकृष्णांच्या पायामध्ये एक बाण लागल्याचे कारण करून श्रीकृष्णाने सुद्धा त्यांची लीला संपवून निघून गेले पांडव त्यावेळी शानमध्ये हस्तीनं पूर्व राज्य करत होते छत्तीस वर्ष राज्य चालवल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली होती की पृथ्वीवर त्यांचं काम संपले आहे त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षेतला हस्तिनापूरचा नवा राजा घोषित केले आणि महर्षी वेदव्यासांची आज्ञा घेऊन पाचही पांडव द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाले स्वर्गाच्या यात्रेदरम्यान अर्जुनाने लालचमध्ये येऊन धनुष्य आणि बाणांना सोडलं नव्हतं यात्रेदरम्यान पाचही पांडव कितीतरी नद्या डोंगर आणि समुद्राची यात्रा करत लाल सागराजवळ पोहोचले तेव्हा तिथे अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी अर्जुनाला धनुष्य आणि बाण सोडून द्यायला सांगितले कारण त्यांचं कामसुद्धा तोपर्यंत पूर्ण झालं होतं अग्निदेवांना धनुष्य आणि तर्कशान दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले कुत्रा सुद्धा त्यांच्याबरोबर पुढे निघाले तेव्हा पांडवांनी कुत्र्याविषयी विचारले तेव्हा युद्धिष्ठिर म्हणाला कुत्रा त्यांचा प्रामाणिक आहे म्हणून त्यांच्याबरोबर जात आहे त्यानंतर पांडवांनी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याच्या इच्छेने उत्तर दिशेकडून सुरुवात केली उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवांनी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला रस्त्यामध्ये पुढे चालताना पांडवांनी वाळूच्या समुद्राला पार केल्यानंतर सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले पुढे गेल्यानंतर बद्रीनाथ जवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला अवघड होते आणि त्यामुळे भीमाने एक मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला ज्याच्यावर चालून द्रौपदी सरस्वती नदी पार केली असं म्हटलं जातं की माना गावामध्ये सरस्वती नदीच्या सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे त्याला वर्तमानात भीम पुलाच्या नावाने ओळखले जाते थोडे दूरपर्यंत चालल्यानंतर द्रौपदी एका जागी ठेच लागून पडली ते पाहून भीमाने युधिष्ठिरला विचारले कि ने आज कोंते ही ही वर वर भी की द्रौपदीने कोणतेही पाप केले नाही तरी तिच्या असं का झालं त्याच्या उत्तरामध्ये युधिष्ठिर भीमाला म्हणाला द्रौपदी पाच पांडवांपैकी अर्जुनावर जास्त प्रेम करत होती त्यामुळे ती स्वर्गात पोचण्याआधीच खाली पडली एवढे बोलून युधिष्ठिर द्रौपदीकडे न पाहता त्याची यात्रा चालू केली ती खाली पडू लागली तेव्हा भीमाने तिला आधार दिला त्यावेळी द्रौपदी भीमाला म्हणाली सगळ्या भावांमध्ये मा भीमाने माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केले आहे आणि मला पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा आहे थोडं चालल्यानंतर सहदेव सुद्धा खाली पडला तेव्हा भीमाने युद्धिष्ठिरला सहदेवाच्या पापाविषयी विचारले तेव्हा युद्धिष्ठिर म्हणाला सहदेवला आपल्या विद्वत्तेवर घमट होती त्यामुळे तो कोणालाही त्याच्या बरोबरीचा समजत नसे त्यामुळे सहदेवचीही दशा झाली त्यानंतर थोडं पुढं गेल्यानंतर नकुल खाली पडला तो सुद्धा त्याची यात्रा पूर्ण करू शकला नाही तेव्हा भीमाने युधिष्ठिरला कारण विचारले तेव्हा युधिष्ठिर म्हणाला नकुला त्याच्या सुंदर असण्यावर खूप गर्व होता या कारणामुळे तो सुद्धा स्वर्गात पोहोचू शकला नाही थोडं पुढे गेल्यानंतर नकुलच्या नंतर अर्जुन सुद्धा खाली पडला ज्याचं कारण सांगताना युद्धिष्ठिर म्हणाला अर्जुनाला त्याचा पराक्रम आणि युद्ध कौशल्यावर खूप घमेंट होती आणि तो म्हटला होता की तो एका दिवसातच त्याच्या सगळ्या शत्रूंना संपवून टाकेल पण असं झालं नाही आणि हेच कारण आहे की त्यामुळे आज अर्जुनाची अशी हालत झाली आहे सगळ्या भावांच्या पापाचा हिशोब देत देत युद्धिष्ठिर कुत्रा आणि भाऊ भीमाबरोबर पुढे जात होता पुढे गेल्यानंतर भीम सुद्धा खाली पडला तेव्हा भीमाने विचारल्यानंतर युद्धिष्ठिर म्हणाला तू खात खूप होता आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होता हेच कारण आहे तुझी अशी हालत होण्याचं त्यानंतर फक्त युद्धिष्ठिर आणि तो कुत्रा शिल्लक राहिला त्यांची यात्रा पूर्ण केल्यानंतर दोघेही स्वर्गाच्या दरवाजाजवळ पोहोचले तेव्हा त्यांना दरवाजावर देवराज इंद्र भेटले देवराज इंद्रांना आपल्या समोर पाहून युधिष्ठिर त्यांना म्हणाला त्यांचे चारही भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले त्यांना सुद्धा आपल्या बरोबर घेऊन या त्यानंतर इंद्राणी दृष्टीला सांगितले त्यांचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पहिलेच स्वर्गामध्ये पोहोचले आहेत आणि उद्धिष्ठीला शरीराबरोबर स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली देवराज इंद्र युद्धिष्ठिरला म्हणाले की ते कुत्र त्यांच्याबरोबर स्वर्गात जाऊ शकत नाही त्यानंतर युद्धिष्ठिर इंद्राला म्हणाला की हे कुत्र सुद्धा स्वर्गात जाणार खूप वेळ समजून सांगितल्यानंतर सुद्धा जेव्हा युधिष्ठिरने हे मान्य केले नाही तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तिथे उपस्थित असलेले यमराज त्यांच्या खऱ्या रूपामध्ये प्रकट झाले ज्या कुत्र्याला पूर्ण रस्ताभर युद्धिष्ठिर प्रामाणिक समजत होता ते यमराज होते युद्धिष्ठिरचा चांगलेपणा आणि प्रामाणिकपणा पाहून यमराज खूप खुश झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन तेथून निघून गेले त्यानंतर इंद्र आणि युद्धिष्ठिर बसून स्वर्गाकडे निघाले जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोहोचले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की दुर्योधन सुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य सिंहासनावर बसले आहेत युधिष्ठिरने जेव्हा इंद्रांना त्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की दुर्योधनाने भले आयुष्यावर खोटं आणि अधर्माचे साथ दिली पण अर्जुन आणि भीमसारख्या युद्धांना न घाबरता आपली हार समोर दिसत असूनसुद्धा ज्या बहादुरांनी युद्ध केले होते त्या पराक्रमामुळेच त्याला आज हे स्थान मिळाले होते युद्धिष्ठिरने पाहिले की त्याचे भाऊ आणि द्रौपदी तेथे ते नाही तेव्हा त्यांनी देवराजिंद्राला त्याच्या भावांना भेटण्याची इच्छा सांगताना म्हणाले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदीला ज्या लोकांमध्ये जागा मिळाली आहे त्यांनासुद्धा या लोकांमध्ये स्थान पाहिजे आपल्या भावांपेक्षा मोठे माझ्यासाठी काहीही नाही त्यानंतर देवराजिंद्राने एका देवदूताबरोबर पाठवले देवदूताबरोबर चालताच युधिष्ठिर एका अशा रस्त्यावर पोहोचले तिथे खूप अंधार होता चारी बाजूंनी खराब वास येत होता आणि तिथे आसपास शो पडलेले होते रस्त्याच्या देवदूताला विचारले या रस्त्यावर पुढे अजून किती दूरपर्यंत चालायचं आहे त्याच्या उत्तरामध्ये दे देवदूतने सांगितले की खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावर आहे देवदूत म्हणाला की त्याला देवतांनी आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालताना थकलात तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन येईल त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचं का जसे युधिष्ठिर मागे जाण्यासाठी वळले तेव्हा त्यांना तिथे दुःखी लोकांचे आवाज ऐकू येऊ लागले जे त्यांना तिथेच थांबवण्यासाठी सांगत होते युधिष्ठिरने त्यांना नाव विचारले तर त्यांनी त्यांचे नाव कर्ण अर्जुन नकुल सहदेव भीम आणि द्रौपदी सांगितले हे ऐकून युधिष्ठिर देवदूताला म्हणाला तू परत जा मी माझ्या भावांना सोडून कुठेही येणार नाही देवदूताने ही, ही गोष्ट जाऊन इंद्रांना सांगितली काही वेळानंतर देवराज इंद्र ज्या ठिकाणी पोहोचले तिथे युधिष्ठिर होते जेव्हा युधिष्ठिरने देवराज इंद्रांना विचारले हे सगळं काय आहे तेव्हा देवराजिंद्राने सांगितले की तुम्ही अश्वत्थामाच्या मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्याचा वध केला होता त्यामुळे युधिष्ठिरला धोक्याने काही वेळ नरकामध्ये वेळ घालवावा लागत आहे त्यांना स्वर्गामध्ये जायचं आहे तिथे त्यांचे ते भाऊ आधीपासूनच उभे आहेत त्यानंतर युधिष्ठिरने देव नदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीराला सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले आणि त्या रूपामध्ये स्वर्गात पोचले तिथे अर्जुन नकुलसह देवभीम त्यांची वाट पाहत होते युधिष्ठिरने पाहिले की तिथे त्यांच्या भावांच्या बरोबरच भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदीसुद्धा होती युधिष्ठिरने पाहिले की भीम जवळ बसले आहेत आणि नकुल आणि सहदेव अश्विन कुमारांच्या जवळ बसले आहेत आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर खूप खुश झाले